शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. नुकसान होऊन सहा महिने उलटले तरीही शेतकऱ्यांना भरपाई मिळेना. पारोळ्यातील शेतकऱ्यांची व्यथा, तहसीलदारांसह कृषी विभागाला निवेदन, कारवाईची केली मागणी. तर कापूस सोयाबीनवरील अनुदान शेतकऱ्यांना मिळाले नाही. वर्षभरानंतर गारपीटग्रस्त मदतीच्या प्रतीक्षेमध्ये एक कोटी अठरा लाखांचा नुकसानी भरपाईची प्रतीक्षा. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी अडचणीत. चाऱ्यासाठी खर्च अडीच हजार रुपये, दूध विकून महिन्याला फक्त दोन हजार रुपये. पशुपालकांचा होतोय आत्ताभट्ट्यांचा खेळ. पशुखाद्य महाग झाल्याने पशुपालन आले धोक्यात. अतिवृष्टीच्या अनुदानाची प्रतीक्षा, गोंदी मंडळातील शेतकरी वैतागले. सहा महिने उलटून गेले तरी शासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्याचं काम पूर्ण झाले नाही. गोंदिया येथील जून ते ऑक्टोबर कालावधीत अतिवृष्टी आणि सतत झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव मदत देण्याचा शासनाचा निर्णय घेतला होता. मात्र सहा महिन्याहून अधिक कालावधी लोटून सुद्धा अंबड तालुक्यातील गोंदी व महसूल मंडळातील दोन हजार सहाशे बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अनुदान मिळाले नाही. अतिवृष्टी आणि सततच्या पावसाचा फटका गोंदी येथील दोन हजार सातशे ब्याण्णव हेक्टर क्षेत्रावरील पिकांना बसला होता. यामुळे खरीप हंगाम पूर्णपणे वाया गेला होता. यामध्ये कापूस, सोयाबीन, तूर, बाजरी, डाळिंब, मोसंबी यासह अन्य पिकांना फटका बसला होता. यामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना सावरण्यासाठी आर्थिक मदतीची रक्कम कार्यालयाला मिळाली. मात्र आतापर्यंत याद्या तयार करून त्या पोर्टलवर अपलोड करण्यात आलेला नाही. तर शासनाकडून केवळ मदतीची घोषणाच झाली असून शेतकऱ्यांना प्रत्यक्षात हाती काहीच पडलेले नाही. त्यामुळे शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. याबाबत तलाठी किरण जाधव यांना विचारले असता यांनी सांगितले की गोंदी आणि अतिरिक्त चार तलाठी राजाचा पातभर माझ्याकडे आहे. रात्री वाळू उपसा रोखण्यासाठी पथकात देखील जावे लागतात. त्यामुळे कामाचा भार वाढल्यामुळे पुढच्या आठवड्यामधील याद्या अपलोड करण्याचं काम केले जाणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना विशिष्ट क्रमांक देण्यात येणार असल्याचं जाधव यांना सांगितले. नव्वद कोटी रुपयांचा महसूल देणाऱ्यांसाठी जिल्हा प्रशासनाचा सॉफ्ट कॉर्नर, रेतीघाट कंत्राटदारासाठी धोरण, अवैध वाळू तस्करांना मात्र धडक कारवाईची भूमिका. अधिग्रहणाचे सव्वीस लाख बावन्न हजार रुपये अडकले. किनवट तालुक्यातील यंदा अधिग्रहणासाठी शेतकऱ्यांचा नकार. खरीप हंगामाचा पीक विमा शेतकऱ्यांना वाटप करा. जिल्ह्यातील प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जवळपास अकरा लाख शेतकऱ्यांना पीक विमा घेतला आहे. मात्र दिलेल्या मुदतीत या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप झालेला नाही. तो तत्काळ वाटप करावा अशी मागणी शेतकऱ्यांना केली आहे. या संदर्भामध्ये तहसीलदार राजेश जाधव यांना शेतकरी पुत्र संघर्षाच्या समिती बाला डोसने यांना निवेदन दिले.
हळदीचे भाव उतरले चौदा हजार रुपयाहून आले अकरा हजार रुपयावर. हळदी काढणी प्रति एकर मंजुरी पंधरा हजार सहाशे रुपये. लाडक्या बहिणीसाठी पीक विमा मिळणार एकतीस मार्च अखेर. आमदार राजेश विटेकर यांना मांडली लक्षवेधी. कृषी मंत्र्यांना विधिमंडळ सभागृहामध्ये दिले रक्कम वर्ग करण्याचे आश्वासन. शेतकऱ्यांना अत्यंत आनंदाची बातमी. सध्या परभणी जिल्ह्यातील पीक विमा अग्रिमचा प्रश्न मागील काही दिवसापासून गाजत आहे. तर प्रश्नाला लोकमतमधून वारंवार वाचा फोडण्यात आलेली. अखेर राजेश विटेकर यांना लक्षवेधी मांडल्यानंतर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना मार्च अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम पडेल असे आश्वासन विधिमंडळामध्ये दिले. परभणी जिल्ह्यातील तीन लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांना पीक विमा पोटी सात कोटी पासष्ट लाख रुपयांचा स्वतःचा हप्ता भरलेला आहे. राज्य शासन आणि शासन व I C I C I Lombard general insurance या आपचे हप्ते भरल्यानंतर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीनशे पस्तीस कोटी नव्वद लाख रुपयांची रक्कम पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकतीस मार्च रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे अशी माहिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. चाऱ्यासाठी खर्च बारा हजार, दूध विकून महिन्याला फक्त दहा हजार रुपये. दूध उत्पादन परवडणार जिल्ह्यातील वाढते संकरित जनावरांची संख्या. तीन महिन्यानंतर सोळा हजार क्विंटल धान गोदामातच पडून रब्बीचे धान ठेवणार तरी कुठे? वारंवार सांगूनही भरडाईला गती मिळेना. हेक्टरी वीस हजार रुपये बोनस केव्हा मिळणार? शासनाने बोनस जाहीर केल्यास शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण होईल, शासनाबाबत उदासीनतेची भावना निर्माण होईल असे शेतकऱ्यांना सांगितले. धान उत्पादक शेतकऱ्यांना शासनाने हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्याचं जाहीर केले होते, परंतु अजूनपर्यंत शेतकऱ्यांना पैसे देण्याबाबत हालचाली दिसून येत नाहीत. मार्च महिना उलटत असतानाही अजूनपर्यंत शासनाकडून घोषणा न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये निराशा आहे. घरकुलासाठी होणार ओरड आता कायमची होणार बंद. गरजवंतांना मिळेल हक्काचा निवारा. स्वतः संरक्षण करा आणि घ्या घोषणापत्र. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत द्या. परिणय फुके अतिवृष्टी अनुदान तीन हेक्टरपर्यंत वाढवण्याचा निर्णय. गोंदिया जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे राज्यभरातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या गंभीर विषयावर विधान परिषदेमध्ये मुद्दा उपस्थित करीत आमदार डॉक्टर परिणय फुके यांना सभागृहाचे लक्ष वेधले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्याची यावेळेस मागणी केली. अंगणवाडी सेविका घरी येणार, घरात कार आहे का तपासणार, तर जिल्ह्यातील सव्वा तीन हजार लाडक्या बहिणी रडारवर येणार. कुटुंबामध्ये वाहन आढळल्यास लाभ होणार बंद. वरिष्ठांकडून आदेश, लवकरच अंमलबजावणीला सुरुवात होणार. शेतकऱ्यांची अखेर प्रतीक्षा संपली. अतिवृष्टीचे दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये जमा. यवतमाळ जिल्ह्यातील ऑगस्ट आणि दोन हजार चोवीसमध्ये आणि पूर परिस्थितीमुळे तब्बल एक लाख शहात्तर हजार दोनशे दोन एक्क्याण्णव पॉईंट हेक्टरवरील खरीप पिके बाधित झालेली होती. तब्बल पाच महिन्यानंतर शासनाने एक लाख नव्वद हजार दोनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांसाठी दोनशे एक्केचाळीस कोटी अठरा लाख बावन्न हजार रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रतीक्षा आता संपली आहे.
जिल्हा बँकांच्या सीईओनं शेतकऱ्यांना दिले निवेदन, शिष्टमंडळाने केली अधिकाऱ्यांची चर्चा. मूर्तिजापुरामध्ये अन्नत्याग आंदोलन, सातबारा कोरा करण्याची शेतकऱ्यांची मागणी, कर्जमाफीसाठी अन्नत्याग आंदोलन करण्यात आले. सोनं पिकू म्हटलं पण हातात माती, कांद्यांना घरात साडेसाती आली. कांद्याच्या भावामध्ये दहा ते पंधरा रुपयाची घट, शेतकरी मोठ्या संकटात. कमी भावाने सोयाबीनची खरेदीचे पैसे थकले, तूर नोंदणीकडे पाठ. जिल्ह्यातील चित्र पैसे वेळेवर मिळत नसल्यामुळे शेतकरी संकटात, तुरीला बाजारामध्ये मात्र चांगले दर. शेतकऱ्यांना अनुदान परत करावे लागणार. पूरग्रस्त गावांच्या यादीत बाहेर गावातील शेतकऱ्यांची नावे अनुदानासाठी पात्र करण्यात आलेली आहेत. ही बाब गावातील शेतकऱ्यांना निदर्शनास आल्यानंतर शेतकऱ्यांना तहसीलदारांना तक्रार दिली. चौकशीमध्ये निष्पन्न झाल्यानंतर बोगस शेतकऱ्यांना महसूल विभागाने नोटीस बजावली आहे. राज्यामुळे शेतकऱ्यांना विमा भरपाई नाही. खरीपाचे दोन हजार दोनशे एकोणीस कोटी रुपये अजूनही प्रलंबित. राज्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी एकवीस पॉईंट सत्त्याण्णव पंधरा कोटी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. विमा कंपनी राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान उपलब्ध करून देण्याची कारवाई सुरू असल्याचं मंत्री कोकाटे यांनी यावेळी सांगितले. कांद्याच्या उत्पादनामध्ये तीस टक्के वाढलं तर उत्पादन वाढल्यामुळे दर आणखीन घसरण्याची शक्यता. उत्पादन वाढल्याने दर आणखीन घसरणार, शेतकरी आले संकटात. परभणीतील बोगस पीक विमा अर्जांना दणका, बारा हजार अर्ज रद्द. परभणी जिल्ह्यातील खरीप दोन हजार चोवीसमध्ये तब्बल बारा हजार सहाशे चौवेचाळीस बोगस पीक विमा अर्ज विमा कंपनीने रद्द केले आहेत. महसूल अभिलेख नसलेल्या एकोणतीस हजार चारशे सत्याहत्तर हेक्टर क्षेत्रावरील अवैधरित्या पीक विमा भरल्याचं उघड झालेलं आहे. क्विंटल बाजार समिती मानवत या ठिकाणी कापूस बाजारभाव सात हजार सातशे पासष्ट रुपये प्रति क्विंटलपर्यंत कापसाचे बाजारभाव गेले. कापसाच्या भावामध्ये तीनशे रुपयापर्यंत वाढ. सरकार आणि शेतकऱ्यांमध्ये सकारात्मक चर्चा नाही, कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान. पुढील बैठकीमध्ये चार मे रोजी होणार. शेतकऱ्यांच्या मागण्या काय? परभणी जिल्ह्यातील बारा हजार बोगस पीक विमा अर्ज केले रद्द. हिंगोली जिल्ह्यातील अठराशे विमा अर्जाची कृषी सहाय्यकामार्फत पातळणी सुरू. हरभरा खरेदी आधारभूत केंद्राच्या माध्यमातून करा. ॲडव्होकेट कोठारी. खुल्या बाजारामध्ये प्रति क्विंटल साडेसहाशे रुपये कमी दर. साडेसहा लाख शेतकरी कर्जमाफीपासून वंचित, निकषाची पूर्तता करून आठ वर्षापासून मिळेना लाभ. अमरावतीतील छत्रपती शिवाजी महाराज सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दीड लाख रुपयापर्यंत कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आलेला होता. दोन हजार सतरामध्ये या संदर्भातील घोषणा झाल्यानंतर गेल्या आठ वर्षामध्ये निकषाची पूर्तता करून तब्बल सहा पॉईंट छप्पन लाख शेतकऱ्यांना योजनेच्या लाभापासून वंचित असल्याचं धक्कादायक वास्तव सध्या समोर आलंय.
पिक विमा मोठी अपडेट आली. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना देह नुकसान भरपाई देण्याचं राज्य शासनाने शंभर दिवसाचा कृषी आराखड्यामध्ये समाविष्ट केला आहे. मंत्री कोकाटे यांना सांगितले, परभणी जिल्ह्यातील खरीप दोन हजार चोवीसमध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सात लाख त्रेसष्ट हजार बासष्ट शेतकऱ्यांना सहभाग घेऊन पाच लाख तेवीस हजार आठशे बावन्न हेक्टर क्षेत्र विमा सुरक्षित केले होते. तर परभणीसह मराठवाड्यातील सर्व जिल्ह्याकरिता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत चौदा पॉईंट चौतीस पॉईंट सव्वीस कोटी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीस कालावधीत परभणी जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्तीमध्ये चार लाख दहा हजार पस्तीस हेक्टर क्षेत्र बाधित झाले. यासाठी चारशे त्रेचाळीस कोटी चौवेचाळीस कोटी निधी मंजूर झालेला असून चारशे सतरा बारा कोटी निधी वितरित करण्यात आलेला आहे. तुरीची नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना दिलासा, पणनचे परिपत्रक जारी. तेरा एप्रिलपर्यंत प्रत्यक्षात खरेदी होणार तूर, तर सोयाबीनची खरेदी नाही केली.